नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सप्तरंग मराठी इयत्ता तिसरीचे पुस्तक काढा. त्यामध्ये आपला धडा चालू आहे बलवान कोण. तर बघा, इथे शब्द दिलेले आहेत तुम्हाला प्राणी, बलवान, उदास, वचन, अहंकारी, काळजी. लक्ष द्या धड्याकडे. एकदा एका जंगलात एक हत्ती मस्तवाल होऊन आपले शरीर एका झाडाला घासत होता. एक हत्ती मस्तवाल म्हणजेच आनंदात, मस्तीत येऊन आपले शरीर एका झाडाला घासत होता. त्या झाडावर एका चिमणीचे घरटे होते. ज्या झाडाला तो अंग घासत होता त्या झाडावर एका चिमणीचे घरटे होते. त्या घरट्यात चिमणीची दोन अंडी होती आणि त्या घरट्यामध्ये चिमणीची दोन अंडी देखील होती. चिमणीने हत्तीला असे करू नकोस म्हणून विनंती केली. चिमणीने हत्तीला सांगितले की असे करू नकोस, कारण तिथे माझे घरट्यामध्ये दोन अंडी आहेत. परंतु हत्तीने तिचे ऐकले नाही. काहीही न ऐकता हत्तीने त्या झाडाला एवढ्या जोरात हलविले की चिमणीचे घरटे खाली पडले आणि तिची अंडी फुटून गेली. बघा, चिमणीनं समजून सांगितलं तरी हत्तीने ऐकलं नाही. त्याने त्या झाडाला जास्त जोरात अंग घासलं आणि त्यामुळं काय झालं की झाड हलल्या गेलं आणि चिमणीची घरटे खाली पडले आणि अंडी फुटून गेली. दुःखी चिमणी झाडाच्या एका फांदीवर बसून रडायला लागली. चिमणीला खूप दुःख झालं आणि ती दुःखी चिमणी झाडाच्या एका फांदीवर बसून रडायला लागली. तिथे एक मुंगी होती. जिथे ती बसली होती तिथे एक मुंगी होती. तिने चिमणीला रडण्याचे कारण विचारले. त्या मुंगीने चिमणीला रडण्याचे कारण विचारले. चिमणीने तिला घडलेली सर्व हकीकत सांगितली. मुंगीने चिमणीला वचन दिले की ती हत्तीला याबद्दल चांगला धडा शिकवेल. बघा, चिमणी रडत बसली असताना तिथे तिला एक मुंगी भेटली आणि मुंगीने सांगितले की तू रडू नकोस, त्या हत्तीला आपण चांगला धडा शिकवू. मुंगीने त्या अहंकारी व वेड्या हत्तीला एका झाडाच्या खाली पाहिले. मुंगीने त्या वेड्या आणि अहंकारी म्हणजे स्वतःवर गर्व असणाऱ्या त्या हत्तीला एका झाडाखाली बस असलेलं पाहिलं आणि ती त्याच्या सोंडेत शिरली आणि ती मुंगी त्याच्या सोंडेत शिरली. त्याला खूप जोराने चावली. त्यामुळे हत्तीला खूप वेदना झाल्या. वेदना म्हणजे दुखणे. ती त्याच्या सोंडेत शिरली आणि तिने काय केलं, सोंडेमध्ये त्या हत्तीचा चावा घेतला. त्यामुळे त्या हत्तीला खूप वेदना झाल्या.
हत्तीने आपली सोंड फिरवून मुंगीला सोंडेतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. बघा, हत्तीनं काय केलं? आपली सोंड फिरवली आणि सोंडेतून त्या मुंगीला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तो तिला बाहेर काढू शकला नाही. शेवटी त्याने स्वतःचा पराभव मान्य केला. तो तिला बाहेर काढू शकला नाही आणि त्याने शेवटी स्वतःचा पराभव मान्य केला, हारलो म्हणाला तो. अशा प्रकारे मुंगीने बलवान हत्तीला चांगला धडा शिकविला. अशा प्रकारे त्या मुंगीने त्या बलवान हत्तीला, बलवान म्हणजे बलाढ्य, शक्तिमान, अशा हत्तीला तिने धडा शिकवला. मुलांनो, आता तर तुम्हाला समजले असेलच की मोठा आकार असला म्हणजे प्राणी बलवान होत नाही. तुम्हाला यावरून कळालंच असेल, एक छोटीशी मुंगी हत्तीला धडा शिकवू शकते. म्हणजे बघा, नुसतं आपल्याकडं बळ असून चालत नाही, आपल्याकडे बुद्धी पण असणं गरजेचं आहे. छोटी मुंगी एका बलवान हत्तीला आपल्या बुद्धीच्या बळावर धडा शिकवते. तर अशा प्रकारे कितीही मोठा प्राणी असला तरीसुद्धा त्याला एक लहानशी मुंगी धडा शिकवू शकते. तर तुम्ही पण यावरून एक बोध घ्यायचा की मोठ्या व्यक्तीचं चुकलं असेल तर तुम्हाला त्याला समजून सांगण्याचा अधिकार आहे. तर मुलांनो, तुम्हाला तुमच्या गृहपाठामध्ये हे शब्दार्थ लिहायचे आहेत.